उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आभार दौऱ्यानिमित्त बुलढाणा झाले भगवे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल महाराष्ट्रातील जनतेचे आभार मानण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी राज्यभर सुरू केली आहे.
हा आभार दौरा यात्रा सत्तावीस एप्रिल रोजी बुलढाणा येथे येत आहे. बुलढाणा शहरातील जिजामाता स्टेडियम समोरील मैदानावर सकाळी दहा वाजता शिंदेंची जाहीर सभा होणार असून बुलढाणा शहरात ठिकठिकाणी मोठमोठे बॅनर्स, झेंडे लावण्यात आले आहेत. त्यामुळे बुलढाणा शहर भव्य दिसत आहे. सभेच्या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी शिंदे गटाने केली आहे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.